राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. अं, मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा जे काय आपल्याला अं, कलम करायला जे डोळा निवडायचा आहे त्या डोळ्या निवडितांनी आपली जी काय बाग आहे की ही बाग किती वर्षाची पाहिजे ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली होती. तर आज अशी माहिती सांगणार आहे. बरेचसे आपले कमेंट बी होते की बाबा अण्णाभाऊ अं, आम्हाला एखाद्या अं, कुंडीमध्ये पाच सात वर्ष जर झाड झालेलं असलं आणि त्याला जर फळधारणा होत असली आणि त्याची जर कांडी आपण अं, एखाद्या झाडाला जोडायची, समजा बारीक झाड आहे कोई कलम, त्याला कोई कलम करायला जमन का? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो तसे सुद्धा जमणार नाही, कारण अं, ते झाड म्हणजे अं, त्याला मर्यादित वाढ झालेली असते आणि त्याची असते मातृत्व बळच ओढून ताणून घेतलेलं असते, त्याच्यामुळं त्याला मातृत्व, खरं मातृत्व, नैसर्गिक मातृत्व त्याला आलेलं नसतं. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात यायला पाहिजेत. नंतर मग आपण कलम जोडायला पाहिजे. कलम जोडताना तुम्हाला सांगितलं की दहा वर्षाचं कमीत कमी झाड पाहिजे, मग त्याच्यानंतरच त्याचं कलम कांडी आपल्याला घेता येते. बारकी जर घेतली तर नंतर मग पुढं चालून त्याच्यात वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या झाडावर काहीतरी वेगळा रोग येणार, बुरशी येणार, हे बरेचसे असले परिणाम आपल्याला पाहायला भेटते. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला कलमकांडी घ्यायची म्हणजे आपल्याला स्वतः कलम ज्यावेळेस आपण कलमकांडी घेतो त्यावेळेस कशी निवडायची तुम्हाला सांगतो मी. मित्रांनो, आता हे आपण केशर आंब्याचं झाड आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी डोळ्या कसा निवडायचा तुम्हाला सांगतोय. ह्याच्या अगोदर बी व्हिडिओ दिलेले. तर आता ही जी काय कांडी, ही कलम कांडी आणि ह्याची जी काय डोळ्या का म्हणजे ही जी फांदी ही कलम कांडीच आहे आणि हिची आपल्याला डोळा घ्यायचा आहे. तर ह्याचा वरचा जे डोळा असते ह्या बाई, वरचा डोळा फुगला पाहिजे. थोडासा फुगलेला जर असला तर आपल्याला ते डोळा म्हणून त्याची निवड करता येते. तर हे जे काय डोळा आहे का एकदम व्यवस्थित डोळा आहे बघा, ह्या बाई पूर्ण फुगलेला आहे आणि ह्याच्या बाजूने जी काय या कुण्या बाहेर दि दिसतात आलेल्या आहे, तर ह्या जे कुण्यात ना ह्याच्यातूनच आपल्याला त्याचे डोळे बाहेर येतात आणि ह्याच्यातून पानं तयार होतात, फुटवा व्यवस्थित होते. ह्या बाई एकदम जवळून दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला त्याची निवड करायची डोळ्याची. हे असे घेऊन टाकायचे, शंभर टक्के सक्सेस राहते. ह्या बाई लालवट हिरवटपणा आलेला असला त्या कांडीला की आपल्याला ती निवडायचं. फक्त झाड घेताना तुम्हाला सांगितलं की झाड जास्त वयाचं पाहिजे, त्याला मातृत्व आलेलं पाहिजे. आता ती मोठी बाग पलीकडे आपली, कारण तिथं आपल्याला आता जाता येत नाही आणि उंच झाड आहेत ते थोडेसे, त्याच्यामुळे आपल्याला तिकडे जाता येत नाही, म्हणून तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतोय. ह्या बाई इथं सुद्धा डोळे असे पूर्ण फुगलेले आहेत.
ही सुद्धा लालवट हिरवट आहे. हे बघा, पूर्ण फुगलेले आणि डोळे बाहेर आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, ह्या अशा कांड्या आपल्याला घ्यायच्यात. जास्त जर काळी पडलेली जर असली कांडी असली एखादी तर त्याच्यामुळं काय होते, बुरशी तयार होती आणि झाड लवकर म- मरते बघा, आणि त्याच्यातून फुटवा व्यवस्थित होत नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे तसली घ्यायचीच नाही. ही जी लालवट हिरवटपणा आहे आणि ह्याच्यावर अशा सुरकुत्या पडायला नाही पाहिजे बरं का. आता ही जी काय कांडी दिसते का ह्याच्यावर सुरकुत्या नाहीत काही नाही, अशी एकदम अशी मऊ मऊ पाहिजे बघा. अशी मऊ जर असली का मग व्यवस्थित दिसते बाई. हे सुरकुत्या जर असल्या का मग सुरकुत्या पडलेल्या जर कांडी घेतली तर आपल्याला त्याच्यात हे होत नाही बाई. हे डोळा हे असा डोळा आपल्याला निवडायचा आहे पूर्ण. आता सध्या सीझनच आहे, त्याच्यामुळे डोळा पूर्ण दिसतो आपल्याला. हे बघा असं फक्त सुरकुत्या पडेल नाही बा, ह्याला थोडी थोडी सुरकुती आहे बाई, तुम्हाला दाखवतो. हिची काय अशा सुरकुत्या पडलेल्या आहेत का, ह्या अशा कांड्या निवडायच्या नाही, कारण मग सुरकुत्या पडलेल्या जर थोड्याशा असल्या ह्याच्यावर कांडीवर तर मग ह्याचा डोळा व्यवस्थित फुटत नाही बघा. हे बाई तुम्हाला दिसन, हे बाई, शेवटपर्यंत सुरकुत्यात आणि ते लगेच असं आकसून जाते आणि ह्याच्यामुळं आपल्याला ते फुटवा निघत नाही आणि ते झाड लवकर मरते. त्यामुळे शक्यतो आपल्याला हे असे डोळे फुगलेले सगळे घ्यायचे आणि त्याच्यापासून हे करायचे, कलम बांधायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला कलम कांडी घ्यायची. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.